गणित दिलेलं आहे, वडील व मुलगा यांच्या वयाची बेरीज 40 वर्ष आहे. जेव्हा मुलाचे वय वडिलांच्या आजच्या वयाएवढे होईल तेव्हा त्यांच्या वयाची बेरीज 90 वर्ष होईल, तर मुलाचे आजचे वय काढा, असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम बघा कसं करू शकतो आपण. तर इथे कन्सेप्ट समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. आता मी एखादं उदाहरण घेतो तुमच्यासाठी की मुलगा आणि वडील यांचे आजचे वय आहे, समजा याचं आहे 8 आणि याचं आहे, एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला की याचं वय आहे 8 आणि याचं वय पकडूया 23. दोघांची बेरीज किती झाली तर 31 वर्ष झाले, ठीक आहे, आजच्या वयाची. मग मुलगा वडिलांच्या वयाचा कधी होतो, मुलगा वडिलांच्या वयाचा कधी होईल? बघा थोडंसं डोकं लावा. मुलाचं वय मी मानलं आहे 8 आहे, वडिलांचं 23 आहे. मुलाला मला वडिलांच्या वयाचा बनवायचा आहे, मग मला मुलाच्या वयामध्ये ह्या दोघांच्या वयाचा गॅप टाकावा लागेल, ह्या दोघांच्या वयाचा फरक ह्याच्यामध्ये ॲड करावा लागेल. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की 23 वजा 8 वर्षानंतर मुलगा वडिलांच्या वयाचा होईल. जर तुम्ही नीट व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर, म्हणजे याच्यामध्ये अजून तुम्हाला 15 ॲड करावं लागतील, पण 15 येतात कसे, तर हे 23मधनं 8 वजा केले तर 15 येतात, 23मधनं 8 वजा केले तर 15 येतात. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की 23 वजा 8 म्हणजे वडिलांच्या वयातून मुलाचं वय वजा केलं तेवढ्या वर्षानंतर, म्हणजे 23 वजा 8 वर्षानंतर काय होणार आहे, मुलगा वडिलांच्या वयाचा होणार आहे, म्हणजे 23 वर्षाचा होणार आहे. मग वडील पण 23 वजा 8 वर्षानंतर किती वर्षाचे होतील आपल्याला आयडिया नाही आहे, ठीक आहे, आपण ॲड केलं तर होईल, पण जर इक्वेशन फॉर्ममध्ये घ्यायचं झालं, आता तुम्हाला कन्सेप्ट जर समजला असेल तर त्याला समीकरणांच्या भाषेत मांडणी करूया. समजा मुलाचं वय मानलं तुम्ही आजचं मुला आणि वडिलांचं वय मानलं एक्स आणि वडिलांचं वय मानलं वाय. आता मला मुलाचं वय वाय बनवायचं आहे, मुलाचं वय मला वाय बनवायचं आहे, तर मला ह्याच्यामध्ये किती वर्ष ॲड करावं लागतील, किती वर्षानंतर, तर तुम्ही काय म्हणाल की वडिलांचं वय वजा मुलाचं वय, वडिलाचं वय वजा मुलाचं वय वर्षानंतर म्हणजे काय, ह्याच्यामध्ये मी वाय वजा एक्स एवढ्या वर्षानंतर जर मी यांची बेरीज केली तर मला वडिलांचं वय भेटेल, म्हणजे मुलगा वडिलांच्या वयाचा होईल. किंवा तुम्ही ह्या इक्वेशनला जरी ॲड केलं की एक्स प्लस वाय वजा एक्स, तर हा एक्स एक्स कटेल, इथे फक्त वाय राहील, म्हणजे मुलाचं वय किती होणार आहे वाय वजा एक्स वर्षानंतर. हे काय झालं वर्षानंतर, आता किती वर्ष आहेत आपल्याला माहिती नाही आहेत, तर मुलाचं वय होईल वाय तर वडिलांचं वय किती होईल? तर वडिलांचं वय किती होणार आहे बघा, किती वर्षानंतर, तर वाय वजा एक्स वर्षानंतर, वाय अधिक एक्स वर्षानंतर, सेम वर्ष, जेवढा मुलगा वयाने वाढणार आहे तेवढे वडीलसुद्धा वाढतील. तर ह्याच्यामध्ये बघा वाय वजा <clears throat> या दोघांची बेरीज केली तर किती येतं, वाय अधिक वाय वजा एक्स, म्हणजेच वाय वाय किती होतील, 2 वाय वजा एक्स. ठीक आहे. आता पहिलं इक्वेशन, पहिलं समीकरण काय की वडिलांचं आजचं आणि मुलाचं आजचं वय या दोघांच्या वयांची बेरीज किती आहे, तर ती आहे 40. आणि वडिलांचं आणि मुलाचं आजचं वय मिळून जे किती होतं बघा, सॉरी कितीतरी वाय वजा एक्स वर्षानंतर जेव्हा मुलगा वडिलांच्या वयाचा होतो त्यावेळेस या दोघांच्या वयाची बेरीज किती येणार आहे, वाय अधिक वाय म्हणजेच ते होतील 3 वाय वजा हा एक्स बरोबर किती होतील 90. किती झाला मग, मी पहिले लिहिला वजा एक्स प्लस, बघा हा वजा आहे एक्स आधी, वजा एक्स आधी लिहिला, हा प्लस 3 वाय येणार आहे बरोबर 90. आता बघा मला काय कट करायचं आहे, मला मुलाचं वय काढायचं आहे, तर मी काय करू शकतो, याच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत माझ्याकडे. ठीक आहे, याच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत या इक्वेशनमध्ये की मला इथे 3 कट करता येईल, म्हणजे काय की डायरेक्ट वडिलांचं वय कट करता येईल, म्हणजे मी पूर्ण या इक्वेशनला वरच्याला 3ने गुणतो, मग इथे किती येतील 3x, इथे 3y आणि याला 3ने गुणल्यानंतर किती येणार आहे, तर हे होतील 120. ठीक आहे, मग आता ह्याच्यामध्ये पण वजाबाकी केली तर किती येतं बघा, हे वजा, हे वजा आणि हे वजा, किती येतं बघा, वजा 3x वजा एक्स वजा 4x येतील, किंवा ह्या खालच्या खालीच घेतो याला, ठीक आहे, म्हणजे तुम्ही जास्त कन्फ्यूज नका व्हायला. वजा 3x 3x plus 3y बरोबर 120. मग आता इथे वजाचं चिन्ह लावलं, हे वजा, हे वजा आणि हे वजा, मग वजा वजा किती होतील, वजा 4x होतील बरोबर. 90मधनं 120 वजा केले, 90मधनं 120 वजा केले तर किती येतील, 30 येतील, पण वजाचं चिन्ह राहील, मग हे वजा वजा प्लस होतील, मग एक्स बरोबर हा 4 इथे गुणाकारात आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, म्हणजे 30 भागीला 4 येईल. किती येणार आहे मग उत्तर, 15 भागीला 2 म्हणजेच किती, 7.5 वर्ष मुलाचं वय असणार आहे, 7.5 वर्ष मुलाचं वय असणार आहे. इथे 7.5 पाहिजे I guess, तर थोडीशी सिली मिस्टेक झालेली आहे कदाचित प्रिंट मिस्टेकमध्ये किंवा माझ्याकडून गणित कॅल्क्युलेट ही करताना, ठीक आहे, लिहिताना. तर ऑप्शन क्रमांक डी याच्यामध्ये तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयांमध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.